पाणी पाणी झालंय माझ्या जिंदगीचं. या पाणी पाणी करून टाकलेलं पूर्ण.
तर नमस्कार मित्रांनो, आज चाललो होतो आम्ही मामाच्या इकडं आणि मग हा भाऊ भेटला. त्याचं म्हणणं काय?
खूप दुःखात चालू आहे एकदम एकदम.
आणि आता काय चालू आहे सध्या?
आता माझं काय सांगू, आता फार पाणी पाणी झालंय माझ्या जिंदगीचं. या पाणी पाणी करून टाकलेलं पूर्ण.
आणि भावाचं म्हणणं ऐकून आम्ही निघालो डायरेक्ट मामाच्या घराच्या रस्त्याला. आणि येता येता हा भाऊ एवढा जोरात चालला होता एकटाच एवढ्या जंगलामधून, म्हटलं काय आता चला घरी. मग काय मामा ते पण मळ्यात चालले होते. मग काय आम्ही आलो त्यांच्यासोबत मळ्यामध्ये. आणि मळ्यामध्ये नाही हे भात सटकायचं काम चाललं होतं. मग काय आलो इथं भात सटकायला. म्हटलं काल आपला सत्कार झाला होता, आज मामाचा करू. मग काय मामा पण आपल्यापासून लांब लांब पळत होते. आणि नाही इथं मामाला काही काम नव्हतं, फक्त काय थोडं निरीक्षण करायचं काम होतं. मग काय मी मामाला व्हिडिओमध्ये घेत होतो आणि मामा माझ्यापासून लांब लांब पळत होते. मग काय त्यांचं काय मत आहे हे पण ऐकलं.
गजब बेइज्जती.
मग आलो आम्ही गावामध्ये. आणि गावामध्ये कशाला असं चालू होतो चक्कर मारायला. मग आम्हाला पण लगेच जायचं होतं. मग काय छोटे मामा आणि मी निघालो डायरेक्ट घरी. आणि घरी जाता जाता ना सूर्य पण एकदम भारी झाला होता. मग काय निघालो डायरेक्ट घरी. आता आम्ही जातो घरी, आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.